Manikrao Kokate यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका अद्यापही सुरूच आहे. कोकाटे यांनी आता शेतकऱ्यांकडे कर्जाचा तगादा लावलाय. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कर्ज भरलं पाहिजे. कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्यानंतर आता नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. Manikrao Kokate यांनी शेतकऱ्यांकडे कर्जाचा तगादा लावलेला आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर कर्ज भरलं पाहिजे असं विधान त्यांनी केलं. दरम्यान त्यांच्या या विधानानंतर विरोधकांनी त्यांच्यावर सडकून टीका केली आहे.
शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे.
आमचं कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही असं करा, ते कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी आता लिलाव करा.
भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी पुन्हा एकदा वाद ओढावून घेतलाय. कोकाटेंनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर पुन्हा वादंग निर्माण झालं. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी योग्य वेळी कर्जमाफी करणार असल्याचं स्पष्ट केलं, मात्र दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री कोकाटे मात्र शेतकऱ्यांकडे कर्जाचा तगादा लावताय. त्यामुळे कोकाटेंच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर शरसंधान साधलंय.
कर्जाचा बोजा वाढेल शेतकऱ्यांवर किंवा शेतकरी कर्ज फेडणार नाही जर अशी आश्वासने दिली गेली तर मग काय तुम्हाला वाटतं त्याबाबत?
तो विषय शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांनी तर कर्ज भरलीच पाहिजे असं माझं मत आहे, परंतु या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार.
थोडाही कृषी मंत्र्यांना तुम्ही असं म्हणत असताना कर्ज भरा, तर त्या आमचं कृषी मंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही असं करा, ते कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी आता लिलाव करा, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडा, शेतकऱ्याला विष द्या, मरू द्या कर्ज भरण्यासाठी. म्हणजे सोपा उपाय शोधा ना. शेतकऱ्यांना मारायचंच आहे, तो मेलाच पाहिजे, तो जगलाच नाही पाहिजे, अशी जर सरकारची आणि कृषी मंत्र्यांची भूमिका असेल तर प्रत्येकाने प्रत्येकाच्याकडे एका विषाचा प्याला पाठवा.
अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकरी आधीच अडचणीत सापडला. त्यामुळे शेतकरी कुठून कर्ज भरणार असा सवाल अनिल देशमुखांनी उपस्थित केलाय. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योग्य वेळ कोणती ते सांगावं असा खडा सवालही त्यांनी राज्य सरकारला केलाय.
वेळ केव्हा आता सर योग्य वेळ जेव्हा शेतकरी अडचणीत आहे, शेतकऱ्यांकडे शेतीला लावायला पैसा नाही, आता हीच तर योग्य वेळ आहे. जेव्हा शेतकरी अडचणीत असतो तेव्हा तो शेतकरी मागणी करतो की आमची कर्जमाफी करा. आता तुमची योग्य वेळ किती वर्षांनी येईल किंवा निवडणुकीच्या शेवटल्या महिन्यामध्ये तुमची योग्य वेळ येईल काही समजत नाही काय तर.
शेतकरी कर्जमाफीवरनं याआधीही माणिकराव कोकाटेंनी वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. त्यांनी केलेल्या वक्तव्यानंतर ajit pawar आंनी त्यांना तंबी देखील दिली होती. शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा दिला, एक रुपया भिकारी देखील घेत नाही असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं होतं. तर कर्जमाफीच्या पैशांनी शेतकरी मुलांचं लग्न लावतात, कोकाटेंच्या या वक्तव्यानंतर देखील मोठा वाद निर्माण झाला होता.
भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आणि तो व्याजाने काढ त्याचं काय?
तर तोच विषय आहे ना.
नाही, नाही, तो व्याजाने पैसे घेतो त्याचं काय? तो व्याजाने काढ त्याचं काय?
विधानसभा निवडणुकीत महायुती असो किंवा महाविकास आघाडी, दोघांकडनं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीच्या झोळीत भरभरून मतं टाकली आणि कधीही न मिळालेलं यश पहिल्यांदाच महायुतीला मिळालं. मात्र सरकारनं दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन कधी पूर्ण होणार असा सवाल उपस्थित केला जातोय.
या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. मात्र असं असतानाही कृषी मंत्र्यांकडनं कर्जासाठी शेतकऱ्यांकडे तगादा का लावला जातोय? तसंच याआधी कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त विधानं केली होती. सरकारमधील सहकारी पक्षांनी देखील त्यांना वादग्रस्त वक्तव्य न करण्याची तंबी दिली होती. तरीही सातत्यानं Manikrao Kokate अशा प्रकारची वक्तव्य का करतात अशा चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.